नमस्कार. आपली जी वन उत्पादनं आहेत, वन उत्पादनं म्हणजे जी जंगलातनं येतात, वनातनं आपण पारंपरिक पद्धतीने गोळा करतो आणि खाद्य अन्न आपलं म्हणून वापरतो किंवा औषधं म्हणून वापरतो. किंवा जर आपण याच्यावर थोडा खोलवर विचार केला, मागे जाऊन जेव्हा मानव शेती करत नव्हता, मानव तर पूर्णपणे वनांमधनं येणाऱ्या अन्नावरच अवलंबून होता. आजही आपल्या अन्नामधले बरेचसे घटक हे जंगलातनं येतात. त्यातले काही मसाले असतील, काही औषधं असतील, काही फळं असतील. मग ही जी काही वनातनं येणारी उत्पादनं आहेत, जी जंगलातनं गोळा केली जातात आणि आपल्या औषधांमध्ये, आपल्या खाण्यामध्ये वापरली जातात, हे ऑर्गॅनिक असतात का? हे सेंद्रिय असतात का? तर 100% हे सेंद्रिय असतात. कारण आपण एक मागे एका व्हिडिओमध्ये बघितलंय की जंगलामध्ये कोण फर्टिलायझर देतं किंवा जंगलामध्ये खतं कोण देतं. तर यामध्ये जंगलातनं जे काही येतं ते सगळं 100% सुरक्षितच अन्न असतं. पण मग हे ज्यावेळेस आपल्याला बाजारात विकायचं असतं त्यावेळेस त्याला एक प्रमाणपत्र लागतं, त्याला एक सर्टिफिकेशन लागतं, ते Organic certification लागतं. मग ह्या ऑर्गॅनिक सर्टिफिकेशनची गरज का पडली? कारण काही फळं हे जंगलातनं पण येतात, तेच फळं आपल्याला लागवड करून त्याला खतांचा वापर करून पण उगवता येतात. आणि त्याच वेळेस काही ठिकाणी जंगलातले जे काही उत्पादनं, जंगलातनं जे काही अन्न घटक आणले जातात त्याचं ओव्हर हार्वेस्टिंग केलं जातं. म्हणजे त्याला त्या जंगलाच्या कॅपॅसिटीपेक्षा किंवा तिथल्या जैवविविधते साखळीला डिस्टर्ब करून त्यातलं जे काही अन्न घटक ते गोळा केले जातात. म्हणजे एखादी फळं असतील ती इतक्या प्रमाणात काढली जातात की तिथे पक्ष्यांना खायला फळं राहत नाही किंवा नवीन बिया पडून त्या झाडाचे अजून नवीन रोपं तयार होऊन त्या जंगलात झाडं होण्यासाठीच बिया राहत नाही. मग त्या केसमध्ये ती जी वनस्पती ती धोकादायक याच्यामध्ये येते. मग एक ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स, ऑर्गॅनिक सर्टिफिकेशनची का गरज आहे या वन उत्पादनांमध्ये? तर एखादं फळ जर काढायचं असेल तर ते तुम्ही जंगलातनं 70%च काढलं पाहिजे. एखाद्या झाडाची पानं जर तुम्हाला औषधं म्हणून काढायची असतील, अन्न म्हणून काढायची असतील तर तुम्ही ती 60%च काढली पाहिजे. हे सगळं ऑर्गॅनिक स्टँडर्ड ठरवतात. मग असे जंगलातले कोणकोणते उत्पादनं आपण घेऊ शकतो? समजा मध असेल, हनी किंवा मशरूम असतील, काही बेरीज असतील, काही ज्याला आपण म्हणजे छोटे छोटे फळं असतील जी जंगलात येतात आणि त्याच्यानंतर रस काढला जातो किंवा तशी खाल्ली जातात. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे करवंद आहेत, जांभळं आहेत. ही सगळी उत्पादनं आपण जंगलातनं काढू शकतो. तेच मी सांगत होतो बघा, जांभूळ हे तुम्ही लागवड करून पण उत्पादित करू शकता पेस्टिसाइडचा वापर करून, आणि जंगलातलं पण येतात. मग जंगलातनं जे आपण आणतो त्याला एक प्रमाणपत्र असेल तर तुम्ही ते wild collection ऑर्गॅनिक किंवा ज्याला वन उत्पादनातलं सेंद्रिय उत्पादन असं म्हणू शकतात. मग त्यामध्ये बऱ्याचशा तेलबिया पण आहेत की ज्याचे तेल काढलं जातं. समजा सांगायचं झालं तर करंज आहे. करंज ऑइल जे आहे किंवा करंजाळीचं जे तेल आहे ते तेल विविध औषधांमध्ये वापरलं जातं किंवा वेगळ्या उत्पादनांमध्ये वापरलं जातं, किंवा ते मग ऑर्गॅनिक आहे किंवा नाही हे जर वाईल्ड कलेक्शनचं सर्टिफिकेट असेल तर त्यातनं ते सिद्ध होतं. आणि खाण्याचे बरेचसे जे तेलं आहेत किंवा औषधी तेलं आहेत हे पण जंगलातल्या वेगळ्या फळांची, पानांपासनं, झाडांपासनं काढली जातात. तसंच आपल्याकडे जी परंपरा आहे औषधांची, आयुर्वेदाची जी परंपरा आहे त्याच्यामध्ये वापरणारे घटक तर जास्तीत जास्त हे जंगलातनंच येतात. मग त्याचं wild collection म्हणून आपल्याला प्रमाणपत्र लागतं, वन उत्पादन म्हणून प्रमाणपत्र लागतं. आणि काही डिंक आहेत जे खाण्याचे डिंक आहेत हे जंगलातनं येतात, त्याला पण प्रमाणपत्र लागतं. मग हे प्रमाणपत्र असल्यामुळे काय होतं की तो जो डिंक आहे त्यात कुठली रसायनाची भेसळ नाही, केमिकलची भेसळ नाही, यातनं सिद्ध होतं. काही कंदमुळं आहेत जी खाण्याची आहेत, काही औषधी आहेत, ती पण जंगलातनं येतात. आपण ऑर्गॅनिक वाईल्ड कलेक्शनचं Organic certification घेतलं तर तेही प्रमाणित होतात आणि आपण त्याला बाजारामध्ये चांगल्या प्रकारे विकू शकतो. म्हणून हे जे काही जंगलातनं येणारी उत्पादनं आहेत त्याच्यासाठी ऑर्गॅनिक स्टँडर्ड्समध्ये किंवा सेंद्रिय मानांकनांमध्ये खास एक वेगळं शाखा आहे की ज्याला आपण ऑर्गॅनिक वाईल्ड कलेक्शनचं प्रमाणीकरण म्हणतो किंवा वाईल्ड कलेक्शनचं Organic certification म्हणतो. याची गरज काय आहे ते आपण आता बघितलंच. मग याचे रूल्स रेग्युलेशन काय काय सांगतात, तर सगळ्यात पहिल्यांदा बघू की याच्यामध्ये कोणी कोणी ऑर्गॅनिक सर्टिफिकेशनचे स्टँडर्ड्स बनवले आहेत. तर भारतामध्ये पण भारतीय जे ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स आहेत NPOP, याच्यामध्ये पण वाईल्ड कलेक्शनचा एक वेगळा विभाग आहे, ज्या स्टँडर्ड्सनुसार तुमचं वन उत्पादनांचं प्रमाणीकरण होतं. तसंच युरोपियन युनियननी पण बनवले आहेत, NOP जे अमेरिकन ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स आहेत त्यांनी बनवले आहेत, COR म्हणजे कॅनेडियन ऑर्गॅनिक स्टँडर्ड्सचे पण वाईल्ड कलेक्शनसाठी ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स आहेत, बायोस्विस जे स्वित्झर्लंडचं ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स आहेत त्यांनी पण वाईल्ड कलेक्शनला चे स्पेशल स्टँडर्ड बनवले आहेत. जर्मनीमध्ये न्यूट्रूलँड म्हणून जे आहेत त्याचे पण स्वतःचे ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स आहेत, क्रावचे ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स आहे आणि गॅस जे जपानीज ऑर्गॅनिक स्टँडर्ड आहे. या सगळ्यांनी वाईल्ड कलेक्शनसाठी ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स आणि प्रमाणीकरणाचे नियमावली किंवा त्याचे स्टँडर्ड्स बनवलेले आहेत.
जर तुम्ही असं wild collection करून त्याच्यावर काही प्रोसेसिंग करत असाल, ते उत्पादन बाजारामध्ये आणत असाल, की समजा तुम्ही कच्ची करवंद गोळा करत असाल आणि ते कच्च्या करवंदांचं लोणचं बनवत असाल आणि ते बाजारामध्ये नेत असाल, तर हे wild collection आहे, हे 100% ऑर्गॅनिक आहे. हे व तुम्हाला ग्राहकाला खात्री देण्यासाठी ह्या ऑर्गॅनिक स्टँडर्डच्या खाली तुम्हाला त्याचं सर्टिफिकेशन करावं लागेल. मग आता याच्यामध्ये काय होतं की तुम्ही त्या ठिकाणी करवंदाचं ओव्हर हार्वेस्टिंग करू नये, त्यासाठी हे ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स तुम्हाला सपोर्ट करेल किंवा तुमच्यावर एक अंकुश ठेवेल, प्लस ज्याच्यामुळे तुम्हाला पुढच्या वर्षी अजून वाईल्ड हार्वेस्ट मिळू शकेल. मग हे स्टँडर्ड्स का आहेत ते आपण बघूया. तर ओव्हर कलेक्शन हा एक मुद्दा आहे. एखाद्या वनस्पतीकडनं किती टक्क्यामध्ये 60% तुम्ही फळं घ्यायची, 40% फळं हे त्या झाडालाच राहू द्यायचे, की जेणेकरून पुढच्या वर्षी त्याची नवीन झाडं तयार होतील आणि तिथे जे पशुपक्षी आहेत जे त्याच्यावर तुमच्या अगोदर अवलंबून आहेत, ती फळं खाऊन जीवन गुजराण करतात, त्यांच्यासाठी ते राहतील. आणि पाला काढताना पण तो 70% झाडाचा पाला काढायचा आहे, की जेणेकरून 30% पाला राहिल्यामुळे त्याचं अन्नद्रव्य साठवण होईल आणि त्याची पुन्हा वाढ होईल. आणि एखाद्या जंगलामधनं हे सगळं काढताना तिथल्या बाकी जी बायोडायव्हर्सिटी आहे, बाकी जे काही जैवविविधता साखळी आहे, तिला कुठलाही धक्का लागू नये यासाठी या स्टँडर्डचे रूल आहेत. म्हणजे कसं की जंगलामध्ये तुम्ही त्यासाठी वाहन घेऊन नाही जाऊ शकत किंवा जंगलामधनं कलेक्ट करताना ते फक्त तुम्हाला मॅन्युअलीच, हातानेच, म्हणजे माणसांनीच ते कलेक्ट करायचं, माणसांनीच तोडायचे, त्यासाठी मशिनरी नाही वापरायची, की जेणेकरून जंगलामध्ये कुठलंही प्रदूषण होणार नाही. आणि बाकीचे नियम असे आहे की तिथले जे काही पशु असतील, पक्षी असतील, तिथले जे काही छोटे प्राणी असतील, त्यांना कुठलाही धोका न करता हे सगळं तुम्हाला wild collection करायचं आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस हे wild collection करता तर तुम्हाला मागे काहीच ठेवायचं नाही, म्हणजे कुठलं प्लॅस्टिक पॅकिंग ठेवायचं नाही, कुठलं तुम्ही तिथं गेला होता, तुमचे जे काही कलेक्शन करणारी लोकं आहेत, तुमचे जे काही फळं काढणारी लोकं आहेत, त्यांनी पण तिथे काही सोडायचं नाही. हे सगळं याच्यातनं ह्या ऑर्गॅनिक स्टँडर्डमधनं कंट्रोल केलं जातं. मग याच्यामध्ये तुम्हाला काय काय कागदपत्र लागतात हे ऑर्गॅनिक स्टँडर्ड्सप्रमाणे तुम्हाला जर हे सगळं मिळवायचं असेल तर सगळ्यात महत्त्व ह्या वाईल्ड कलेक्शनचा अजून एक हेतू आहे की जे काही स्थानिक लोक आहेत, ते काही स्थानिक आदिवासी आहेत, त्या स्थानिक आदिवासींना रोजगार मिळवणं हे पण त्यामागचं एक महत्त्वाचा उद्देश ह्या वाईल्ड कलेक्शनचा किंवा वन उत्पादनं गोळा करण्यामागचा आहे. मग याच्यासाठी तुम्हाला एक संस्था स्थापन करावी लागते. ती कंपनी असली तरी चालेल, NGO असली तरी चालेल, एक प्रोप्रायटरी फर्म असली तरी चालेल. ह्या संस्थेच्या आधिपत्याखाली हे सगळं wild collection चं काम चालेल. मग याच्यामध्ये लोकांना तुम्हाला ट्रेनिंग द्यावं लागेल. जे म्हणजे ऑर्गॅनिक स्टँडर्डच्या भाषेत म्हटलं झालं तर कलेक्टर जे लोक आहेत, म्हणजे जे wild collection कलेक्ट करतात जंगलातनं, त्यांना कलेक्टर्स म्हणतात. त्यांना तुम्हाला प्रॉपर ट्रेनिंग द्यावं लागेल, त्यांना तुम्हाला प्रशिक्षण द्यावं लागेल. या कलेक्टर लोकांना जे काही प्रशिक्षण देतात त्याचं तुम्हाला रेकॉर्ड ठेवावं लागेल आणि ते रेकॉर्ड तुम्हाला ऑर्गॅनिक स्टँडर्ड्सला वेळोवेळी सादर करावं लागेल. आणि मग ह्या सगळ्यासाठी तिथलं जे काही फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, तिथलं जे काही वन विभाग आहे, त्या वन विभागाची परवानगी तुम्हाला काढावी लागेल. त्या परवानगीचं पत्र तुम्हाला ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स जी काही सर्टिफिकेशन बॉडी असेल तिला ते द्यावं लागेल. आणि त्या पत्रामध्ये हे पण नमूद असेल की कुठल्या एरियामधनं किती प्रमाणात तुम्ही, म्हणजे समजा तुम्हाला करवंद काढायचे असतील तर किती हेक्टरमधनं तुम्ही किती टन करवंद काढू शकता याचं एक प्रमाण तुम्हाला वन विभागानं दिलेलं असेल, ते पण तुम्हाला सगळं सादर करावं लागेल. म्हणजे जर याच्यामध्ये तुम्हाला जे काही कलेक्टर आहेत त्यांचं ट्रेनिंग, तुमचे सगळे रेकॉर्ड किपिंग, सगळ्या परवानग्या वन विभागाच्या, आणि त्यानंतर तुम्ही हे जे काही गोळा करून आणणार असाल ते कसं कसं त्याचं पॅकिंग करणार आहात आणि पॅकिंग केल्यानंतर ते साठवणूक कशी करणार आहात, त्या पॅकिंगमध्ये साठवणुकीमध्ये कुठे केमिकलचा वापर केला जातोय का, याचं पण तुम्हाला ती पूर्ण जी काही तुमची पद्धत असेल, प्रोसेस असेल, ती तुम्हाला सर्टिफिकेशन बॉडीला, प्रमाणीकरण संस्थेला एक्सप्लेन करावे लागेल, दाखवावे लागेल. नंतर जर तुम्ही त्यावर काही प्रक्रिया करत असाल, म्हणजे समजा एखाद्या फळाचं तुम्ही लोणचं बनवत असाल, एखाद्या फळाचा तुम्ही ज्यूस बनवत असाल, एखाद्या फळाचं तुम्ही जाम बनवत असाल, एखाद्या फळापासून तुम्ही अजून एक नवीन पदार्थ बनवत असाल, तो सगळा जी काही प्रोसेस करत असाल त्या प्रोसेसचा फ्लो चार्ट, प्रोसेस कशी करतायत, त्याच्यामध्ये अजून काय काय घटक वापरतायत, ह्या सगळ्याचं तुम्हाला माहिती प्रमाणीकरण संस्थेला द्यावी लागेल, सर्टिफिकेशन बॉडीला द्यावी लागेल. त्यानंतर तुमचा जो काही प्रॉडक्ट असेल त्याच्यावर wild collection म्हणून लोगो येईल आणि तुमच्या प्रमाणीकरणाचा क्रमांक येईल आणि Organic certification पण तुम्हाला त्याप्रमाणे मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला वाईल्ड कलेक्शनला प्रमाणीकरण मिळू शकतं. त्याचा काय फायदा होतो, तर त्याचा फायदा असा होतो की त्या वन विभागामधनं ते वन विभागाला कुठलाही धक्का न लागता, तिथल्या जैवविविधतेला धक्का न लागता आपल्याला अन्न आणि औषधं उपलब्ध होतात. आणि जो कोणी ग्राहक आहे त्या ग्राहकाला पण खात्री येते की हे wild collection आहे आणि एवढ्या स्टँडर्ड्सला, एवढ्या नियमावलीला पाळून ते केलेलं आहे. आणि जे कोणी wild collection करतात तिथले जे काही आदिवासी ट्राईब्स असतील त्यांना पण रोजगार मिळतो आणि त्यांना पण एक समाधान मिळतं, त्यांचं जे काही उत्पादन आहे त्याला बाजारपेठ मिळते, त्यांना एक चांगला इन्कम सोर्स तयार होतो आणि ते विस्थापित होण्यापासून वाचतात. तर ह्या सगळ्या सुंदरशा wild collection कन्सेप्ट जो आहे, ज्याला वन उत्पादनं गोळा करणं आणि त्याची सेंद्रिय पद्धतीने विक्री करणं आणि ते एका नियमावलीमध्ये बसून हे सगळं करणं, त्याच्यामुळे कुठल्याही घटकाला धोका पोचत नाही किंवा कुठलाही वनस्पती प्राणी हा नामशेष होत नाही आणि पुन्हा त्या सगळ्या याच्यातनं आपल्याला एक छानसं नैसर्गिक अन्न मिळतं आणि तिथल्या लोकांना रोजगार मिळतो आणि याला कुठलाही धक्का न लावता. म्हणून मला हे वन उत्पादनांची जी काही स्टँडर्ड्स आहेत त्याची जी नियमावली ती खूप आवडते, कारण यात आपण एक निसर्गाची सस्टेनेबिलिटी, निसर्गाचं एक समृद्धीकरण आणि प्लस मानवासाठी लागणारं अन्न आणि औषधांची निर्मिती यातनं आपण मिळू शकतो. तर हेच मला wild collection किंवा वन उत्पादनांबद्दल सांगायचं होतं. तर तुम्ही वाईल्ड कलेक्शनमध्ये जर इंटरेस्टेड असाल, तुमच्या परिसरामध्ये असं काही जंगलात उत्पादन येत असेल, काही फळं असतील, काही सुगंधी फुलं असतील ज्याच्यापासून वेगवेगळे ॲरोमॅटिक उत्पादनं तयार होत असतील किंवा काही ऑइल देणाऱ्या वनस्पती असतील की ज्याचा वापर पुढे औषधा निर्मितीमध्ये, खाण्यामध्ये किंवा सौंदर्य प्रसाधनांमध्ये होऊ शकतो, तर तुम्ही वाईल्ड कलेक्शनच्या सर्टिफिकेशनला जाऊ शकता आणि नक्कीच ते तुमच्या व्यवसायाला वृद्धी देईल. आणि त्याबद्दल तुम्हाला कुठल्याही अडचणी असतील, काही मार्गदर्शन हवे असेल तर तुम्ही केव्हाही मला संपर्क करू शकता. नमस्कार.